शिक्षणप्रेमींना नमस्कार. शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TETच्या संदर्भात आपण व्हिडिओ पाहतात. मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. आजचा घटक आहे सामाजिक शास्त्र म्हणजे इतिहासासंदर्भातला घटक. इतिहास विषय हा पेपर 2साठी सामाजिक शास्त्रामध्ये महत्त्वपूर्ण आहे. याच्यावर 10 ते 15 प्रश्न येत असतात, कारण सामाजिक शास्त्र घटकामध्ये एकूण 60 प्रश्न येतात. त्याच्यापैकी इतिहास हा घटक खूप महत्त्वाचा आहे, त्याच्याविषयी आपण सविस्तर बोलणार आहोत. आजच्या घटकामध्ये आपल्याला सामाजिक शास्त्रातील इतिहासाचा जो उद्देश आहे तो समजून घ्यायचा आहे. TET परीक्षेत इतिहास घटकाचं काय महत्त्व आहे ते आपल्याला समजून घ्यायचं आहे आणि अभ्यासाची रूपरेषा आपण समजून घ्यायची आहे. इतिहास या घटकामध्ये प्राचीन भारताचा इतिहास याच्यावर 3, 4, 5 प्रश्न येतात. जसं प्राचीन भारताचा इतिहासमध्ये सिंधू संस्कृती आहे, त्याची वैशिष्ट्ये असतील, नगररचना असेल, सिंधू संस्कृतीतला व्यापार असेल, याच्यावर 1-2 प्रश्न येतात. तर आपण याचा अभ्यास केला पाहिजे. वैदिक काळ, सामाजिक व्यवस्था, धर्म, शिक्षण, महाजनपद व मौर्य साम्राज्य या संदर्भातही काही प्रश्न येतात. चंद्रगुप्त मौर्य, अशोक गुप्त, चंद्रगुप्त मौर्य आणि अशोक यांच्यासह गुप्त साम्राज्य आणि सुवर्णयुग, कला व विज्ञान याच्यावर प्राचीन भारताच्या इतिहासावर एकूण 4-5 प्रश्न येतात. तर याचा आपण थोडा अभ्यास जर केला तर हे प्रश्न आपल्याला निश्चित याची उत्तरं येऊ शकतात. मध्यकालीन भारत हा खूप महत्त्वाचा विषय आहे, याच्यामध्ये सुद्धा काही प्रश्न येतात. जसं की दिल्ली सल्तनत म्हणजे स्थापनेपासून तर अगदी प्रशासनापर्यंतचे पूर्ण दिल्ली सल्तनतचे इतिहासावर काही प्रश्न येतात. मुघल साम्राज्यामध्ये बाबर ते औरंगजेबपर्यंतच्या मुघल साम्राज्यावर काही प्रश्न येतात. मराठा साम्राज्यामध्ये शिवाजी महाराजांच्या संदर्भात आणि स्वराज्य संकल्पनेवर आधारित काही प्रश्न येतात. सामाजिक आणि धार्मिक सुधारणा चळवळी यांच्यावर सुद्धा प्रश्न येतात. पुढे आहे आधुनिक भारताचा इतिहास, हा महत्त्वपूर्ण, याच्यावर 5 ते 7 प्रश्न येऊ शकतात. आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये इंग्रजांची सत्ता आणि भारतातील बदल याच्यामध्ये काही प्रश्नांची उत्तरे आपल्याला द्यावी लागतील. 1857चे स्वातंत्र्य संग्राम, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापनापासून तर राष्ट्रीय स्वातंत्र्य चळवळ जी आहे त्याच्यावर काही प्रश्न येतात. विशेषतः गांधीजींचं आंदोलन, ज्याच्यात असहकार, सविनय कायदेभंग, भारत छोडो अशा आंदोलनावर सुद्धा काही प्रश्न येतात. मग स्वातंत्र्यानंतरच्या भारतावर सुद्धा काही प्रश्न याच्यात येतात. जसे स्वातंत्र्यानंतरच्या भारतामध्ये संविधान निर्मिती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं योगदान, पंचवार्षिक योजना व विकास, सामाजिक सुधारणा, स्त्री शिक्षण, आरक्षण, बाल हक्क जसे आधुनिक भारतातील ऐतिहासिक घटना, हरित क्रांती, आणीबाणी.
महत्त्वाचे ऐतिहासिक स्थळे आणि वारसा याच्यावर सुद्धा आपल्याला प्रश्न येतात, जसे की अजिंठा, वेरूळ, कुतुब मिनार, लाल किल्ला, त्यातील ऐतिहासिक किल्ले, रायगड, प्रतापगड, वारसा स्थळांचे शैक्षणिक महत्त्व हे सुद्धा आपल्याला या माध्यमातून अभ्यास करणं गरजेचं आहे. TET परीक्षेतील संभाव्य प्रश्न प्रकार. तर TET संभाव्य प्रश्न प्रकारमध्ये वस्तुनिष्ठ जे MCQ येतात त्याच्यामध्ये कालक्रम, व्यक्तीं संदर्भात काही प्रश्न, काही घटना संदर्भात, जसं की 1857ची घटना असेल, 1942चं आंदोलन असेल, याच्यावर काही प्रश्न येतात. संकल्पनात्मकवर काही प्रश्न असतात, जसं सुधारणा चळवळी आहेत त्याच्यावर काही प्रश्न येतात. प्रशासन व्यवस्थेमध्ये चित्र ओळख पण आपल्याला येऊ शकते की एखादा त्या काळातलं संकल्पचित्र किंवा त्या काळातील विशिष्ट नाणी, नोटा यांच्या संदर्भात सुद्धा, शिलालेख याच्या संदर्भात सुद्धा काही प्रश्न येतात. ऐतिहासिक स्थळांबद्दल काही प्रश्न येतात, शिलालेखांवर सुद्धा काही प्रश्न येतात. तर हा जो इतिहास आहे, हा इतिहास वाचताना या गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. या घटकासंदर्भात अभ्यासासाठी टिप्स असे आहेत की आपण एक कालबद्ध तयारी करा, महत्त्वाच्या व्यक्तींची कार्य लक्षात ठेवा, घटनांचे कारण आणि परिणाम समजून घ्या. जसे की 1857ची उठाव का झाला, त्याचं कारण काय, त्याचा परिणाम नंतर काय झाला, याच्यावर काही प्रश्न येतात. NCERT आणि राज्य पाठ्यपुस्तकांचा अभ्यास करा. अभ्यासासाठी महत्त्वपूर्ण या टिप्स आहेत की आपण आपल्याकडे परीक्षेला जे उर्वरित 15-20 दिवस असतील त्या 15 दिवसामध्ये कशा प्रकारे आपल्याला पुढे जाता येईल, त्याच्यात हा इतिहास खूप महत्त्वाचा विषय आहे, त्याच्यासाठी आपल्याला तयारी करावी लागेल. या विषयाच्या संदर्भात प्रश्न आणि उत्तरे, अपेक्षित प्रश्न उत्तरे मी पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे. उत्तरांसकट स्पष्टीकरणसुद्धा देणार आहे. अशा प्रकारे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूच, पण त्याआधी आपण रिव्हिजन आणि टेस्ट सिरीजची सुद्धा माहिती घ्या. मागील वर्षाच्या काही प्रश्नपत्रिका सोडवा, वेळेचं नियोजन करून टेस्ट द्या. बऱ्याचदा वाचनाचा वेग वाढवणं गरजेचं असतं, वेळ पुरत नसतो म्हणून आपल्याला वाचनासाठीचा वेळ द्यावा लागेल, वेळेचं नियोजन करावं लागेल. कोणत्या विषयाला किती वेटेज असतं त्याप्रमाणे वेळ पण आपल्याला घ्यावा लागेल. चुकीच्या प्रश्नांचं विश्लेषण करा, मॉक टेस्ट पण द्या. वेगवेगळ्या ॲप्सवर सुद्धा आता मॉक टेस्ट अवेलेबल आहेत, तर त्या द्या. मागच्या प्रश्नपत्रिका सोडवा, MCQ प्रकाराच्या प्रश्न उत्तरांवर जास्त फोकस करा. अशा प्रकारे आपल्याला या पद्धतीने अभ्यास करता येईल. पुढच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला निश्चितच यापेक्षा वेगळं म्हणजे मी आपल्याला प्रश्न उत्तरांसकट स्पष्टीकरणसुद्धा देणार आहे. यशासाठी महत्त्वाच्या टिप्स की दररोज ठराविक वेळेला अभ्यास करा, स्वतःच्या नोट्स तयार करा, समजून घेऊन अभ्यास करा, पाठांतर टाळा, वेळेचं नियोजन करा, आत्मविश्वास ठेवा, सकारात्मक राहा, डिजिटल साधनांचा सदुपयोग करा, वेगवेगळ्या पोर्टल्सवरून माहिती घ्या, यूट्यूब चॅनल्सवरून माहिती घ्या, चांगले यूट्यूब चॅनल्स सबस्क्राईब करून लाईक करा आणि चांगल्या यूट्यूब चॅनल्सकडून ऑथेंटिक माहिती घ्या. अशा प्रकारे आपण महत्त्वपूर्ण टिप्स समजून घ्या.
आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण या इतिहास संदर्भातले प्रश्न उत्तरंसुद्धा बघणार आहोत. आपण जर या व्हिडिओ बघताना प्रथमतः बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो, मी माझ्या वेळेतून वेळ काढून आपल्यासाठी रोज एक व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करत आहे. निश्चितच TET आपण उत्तीर्ण व्हाल जर आपण रोज व्हिडिओ पाहाल तर. पुढील व्हिडिओमध्ये मी आपल्याला इतिहास विषयाचे प्रश्न उत्तरं स्पष्टीकरणासह देणार आहे. आपण हा व्हिडिओ बघितला याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद.